वेगवेगळ्या तुळस आहेत. ही राम तुळस आहे. तर ही राम तुळस बघा, इथून ते इथपर्यंत राम तुळस लावली आहे. तुळशीच्या बाजूला श्री संत नामदेवांची
सुबक मूर्ती,
माहिती आहे, माहिती आहे ही संपूर्ण माहिती आहे त्यांची.
तसेच त्यांच्या तसेच त्यांच्या सुबक अशी मूर्ती,
आणि तिथेच त्यांची सुबक अशी मूर्ती पण आहे, जवळून दाखवते. ही बघा, सुबक अशी मूर्ती आहे त्यांची, मस्त. त्याच्याच बाजूला शेवंतीचं हे रोप, शेवंत शेवंतीची रोपं आहेत. ही बघा, हे बघा, ही हनुमान तुळस, ही एवढी हनुमान तुळस आहे पूर्ण, इथून तिथून ही हनुमान तुळस आहे. ह्या तुळशीचं नाव हनुमान तुळस. या हनुमान तुळशीच्या बाजूलाच बाजूला संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, सुबक अशी, जवळून दाखवते थांबा. ही बघा, ही अशी सुबक अशी मूर्ती आहे संत तुकारामांची. त्याच्या शेजारी ही त्यांची माहिती पण आहे. इथे पूर्ण अशी संपूर्ण माहिती दिली आहे. हे बघा, त्यांच्या शेजारी इथं श्री संत सावता माळीची मूर्ती आहे. हे बघा, इथे त्यांची पण माहिती दिलेली आहे. हे बघा, पूर्ण माहिती आहे संपूर्ण, ही पूर्ण त्यांची माहिती आहे दिलेली आहे. त्यांच्या शेजारी श्री संत कान्होपात्रा यांची पण सुबक अशी मूर्ती आहे.
त्यांची सुद्धा सुबक मूर्ती इथे.
ला हा आता दिसते, ओके. लाईटीच्या ह्याच्याने दिसत नाहीये, पण मी प्रयत्न करते दाखवण्याचा. त्यांची पण इथे माहिती दिलेली आहे. ही बघा, संपूर्ण माहिती दिली आहे. हे बघा, संत कान्होपात्रा.
वैजयंती तुळस,
त्यांच्या शेजारी वैजंती तुळस आहे.
वैजयंती तुळस.
ही संपूर्ण वैजंती तुळस आहे बघा, पूर्ण वैजंती तुळस आहे. ह्या वैजंती तुळशीच्या शेजारीच पुन्हा इथे पण एक सुबक अशी मूर्ती आहे. श्री संत चोखामेळाची ही एक सुबक अशी मूर्ती आहे बघा. हम्म.
आणि इथे त्यांची पण संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही बघा.
ज्योती
हा, ही एक तुळस आहे, बेजिल तुळस. ही संपूर्ण अशी ही बेजिल तुळस आहे. हे बघा, हे तुळशी वृंदावन मधलं हे सुंदर असं कारंजा. हे बघा,
खूपच देखणं वाटतं.
खूपच सुंदर देखणं, छान वाटतंय. वेगवेगळे असे कलर येतात, खूप छान वाटतंय कारंजा. हे बघा, ही आहे लेमन तुळस. ही बघा, ही लेमन तुळस अशी असते. तर हे तुळशी वृंदावन आहे. हे बघा, हे असं सुंदर तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावन मधला विठ्ठल खूप छान वाटतो. हे बघा, आमचं तुळशी वृंदावन बघून झालंय, तर आता आम्ही बाहेर चाललोय. हे बघा, हे तुळशी वृंदावन. आता आम्ही इथून बाहेर पडतोय. तर हे बघा, इथून पुन्हा बाहेर जाण्याचा मार्ग. तर हे तुळशी वृंदावन आम्ही बघून बाहेर आलोय. तुम्ही जर कधी इथे आलात तर इथे नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. हे पंढरपुरामध्येच आहे, पंढरपूर स्टेशनजवळ. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशी वाटली. धन्यवाद.